नमस्कार मंडळी, मी विक्रम, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत All around या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपला विषय थोडा चर्चात्मक आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक माहिती सांगतो. भारत आपला स्वतंत्र झाला त्यावेळी आपल्या देशातील एका माणसाचं सरासरी आयुर्मान हे होतं अठ्ठावीस वर्ष आणि दोन हजार अठरा साली हे आयुर्मान आहे बासष्ट ते चौसष्ट वर्ष. आणि हा सारा चमत्कार जो झालेला आहे तो झालेला आहे मेडिकल सायन्समुळे, म्हणजेच allopathyमुळे. आणि म्हणून आजचा आपला जो विषय आहे की allopathy ट्रीटमेंट चांगली की आयुर्वेदिक ट्रीटमेंट चांगली. चला तर सुरू करूया आजचा विषय. मंडळी, allopathyने मागच्या शंभर वर्षाच्या काळामध्ये इतकी प्रचंड प्रगती केलेली आहे की अनेक साथीचे आजार, वेगवेगळे आजार जे माणसाला होत होते आणि त्याच्यामुळे व्यक्ती मृत्युमुखी पडायचा आणि अशाने आयुर्मान कमी झालेले होते. म्हणूनच मी सुरुवातीला तुम्हाला जी उदाहरण सांगितलं की आपल्या भारतातील लोकांचं आयुर्मान अठ्ठावीस वर्ष होतं स्वातंत्र्याच्या वेळी, परंतु ते आता वाढवून बासष्ट ते चौसष्ट वर्ष झालेलं आहे. त्याच्यामुळे allopathy ही गरजेचीच गोष्ट आहे. परंतु जेव्हा शरीरावर आउटसाइडने प्रॉब्लेम होतात, एखादे साथीचे रोग येतात किंवा वेगवेगळे इन्फेक्शन्स होतात, तेव्हा allopathyची इमर्जन्सी ट्रीटमेंट आपल्याला नक्कीच गरजेची आहे. परंतु आपल्या शरीरातून एखादा आजार मुळासकट बरा करायचा असेल तर नक्कीच आयुर्वेदाचीच आपल्याला गरज लागते. आयुर्वेद अतिशय जुनं शास्त्र आहे. हजारो वर्षापासून भारतीय ऋषीमुनींनी अभ्यास करून हे केलेलं शास्त्र आहे. जवळजवळ तीनशे हजार याच्यामध्ये वेगवेगळे वनस्पतींचे प्रकार आहेत आणि त्यातून अभ्यास करून अशा प्रकारच्या आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपल्याला सांगितले जातात, जो आपला आजार मुळासकट बरा करत असतात. आणि म्हणून मुळासकट कुठलाही आजार बरा करायचा असेल तर आपल्याला आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे. त्याचबरोबर इमर्जन्सी साथीचे आजार असतात, ताप आलेला असेल, साथीचे आजार असतील, ॲक्सिडेंट होतो होतो अशा वेळेस आपण allopathyचा आजार आधार घेतो. मेडिकल सायन्स केमिकलचा वेगवेगळा यूज करून allopathyची ट्रीटमेंट जी की इमर्जन्सीमध्ये रुग्णाला लगेच बरं वाटतं. तर आयुर्वेदामध्ये हर्बल ट्रीटमेंट म्हणजे जडीबुटी नैसर्गिक प्रकारे केली जाते. हर्बल सुद्धा एक प्रकारचे केमिकल असतात, परंतु हे नॅचरल केमिकल असतात. तर allopathyमध्ये प्रक्रिया करून तयार केलेले केमिकल्स असतात. म्हणून जास्त दिवस जर कुठली ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ती नक्कीच आयुर्वेदाची घेतली पाहिजे, त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नसतात. त्याचबरोबर allopathy सुद्धा इमर्जन्सीमध्ये आपल्याला घेणंच आहे. आणि म्हणून शेवटी जाता जाता मी नक्कीच सांगेल, allopathy आणि आयुर्वेदिक या दोन्ही गोष्टींचा वापर आपण केला पाहिजे. परंतु स्वतःचं शरीर आतून चांगलं करायचं असेल तर नक्कीच आपण आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे. तुमचं याविषयी काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहून कळवा. आता इथेच थांबू, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयुर्वेदिक विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.